नमस्कार, मी वैशाली. आजचा नाश्ता बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे घेतलेला आहे 1 कप दही. थंडीमुळे दही आंबट होत नाहीये, त्यासाठी याच्यामध्ये आमचूर पावडर घालते. दह्यातल्या सगळ्या गुठळ्या काढून घ्या. गरजेनुसार याच्यात पाणी घालायचं आहे आणि पाणी आपण कोमट करून घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धा कप पाणी घेतलंय. आता पाणी आणि दही व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर मिश्रणात घालते मेथी पावडर, साखर, जाडसर असा हा रवा आहे तो घेतलाय आणि हा रवा कच्चाच आहे. रवा जास्त जाड असेल तर मिक्सरमधनं एकदा फिरवून घ्या. आणि हरभरा डाळीचं पीठ. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि नंतर गरजेनुसार याच्यात परत कोमट पाणी घालायचं आहे. इथे मी पाव कप कोमट पाणी परत घेतलेलं आहे. तुम्ही रवा कोणता घेतलेला आहे त्याच्यावर तुमचं पाण्याचं प्रमाण अवलंबून असेल. आता मिश्रणावर झाकण ठेवून रात्रभर हे ठेवून द्यायचं आहे. हे पीठ ठेवून साधारण 14 तास झालेले आहेत, पण सध्या थंडी असल्यामुळे पाहिजे तसं हे पीठ फुगलेलं नाहीये. काही जण म्हणतात की आम्ही eno वापरत नाही, तर आज आपण eno न वापरता आणि eno वापरून अशा दोन्ही पद्धतीने हा पदार्थ बनवणार आहोत. आता मिश्रणात घालते आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, हिंग आणि चवीनुसार मीठ. आता मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मिश्रण मला अजून थोडं घट्ट वाटतंय म्हणून मी ह्याच्यामध्येच पाव कप गरम पाणी घालते. मिश्रणात नंतर मी eno पण घालणार आहे, त्यामुळे खूप पाण्याचा वापर करायचा नाहीये. आता यातलंच थोड्या पिठाचा आधी आपण ढोकळा करायचा आहे. त्यासाठी एका छोट्या बाउलला असं तेल लावून घेतलेलं आहे. तयार पिठातलं थोडं पीठ ह्याच्यात काढून घेतलंय. वरून थोडीशी काळी मिरी पावडर आणि लाल तिखट घालायचंय आणि आता नेहमीसारखा याचा ढोकळा करायला ठेवून द्यायचा आहे. नंतर लगेच दुसरा एक मोठा थाळा घेतलाय, त्याला पण सगळ्या बाजूने असं तेल लावून घ्यायचंय आणि नंतर ही थाळी बाजूला ठेवून द्या. इकडे एका बाजूला पाणी उकळायला ठेवलंय कढईमध्ये आणि त्याच्यात एक प्लेट ठेवली आहे. आता या ढोकळ्याच्या उरलेल्या पिठामध्ये कच्चं तेल घालायचंय. लगेच घालायचंय इनोचं हे लाईम फ्लेवरचं पूर्ण पाकिट. इनोवरच 1 टीस्पून पाणी घालायचंय. तेल आणि eno जेव्हा असं एकत्र करतो त्यावेळेस जे काही प्रक्रिया तयार होणार असते ती हळूहळू होते आणि आपला पदार्थ चांगला फुलायला मदत मिळते. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे आणि वेळ न घालवता तेल लावून ठेवलेल्या थाळ्यामध्ये हे सगळं मिश्रण घालायचं आहे. वरून आवडीप्रमाणे काळी मिरी पावडर आणि लाल तिखट घालायचं आहे.
आणि इकडे पाण्यालाही छान उकळी आली आहे. मिश्रणाचा थाळा पाण्यामध्ये ठेवला आहे आणि वर झाकण ठेवायचं आहे साधारणपणे 10 मिनिटांसाठी. रवा ढोकळ्यासोबत खायला चटणी बनवतोय, त्यासाठी घेतली आहे ताजी कोथिंबीर, कोथिंबीरीच्या काड्या, ताजा पुदिना, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, गूळ पावडर, लिंबाचा रस, मीठ, काळं मीठ आणि पाणी. आता हे सगळं मिश्रण मिक्सरमधनं बारीक वाटायचं आहे. तयार चटणीवर परत वेगळी फोडणी द्यायची नाही. आणि आता हे बघा, हा eno न घालता आपण बनवलेला ढोकळा आहे. हा अजिबात फुललेला नाहीये आणि रबरासारखा हा चिवट झालेला आहे. ढोकळा शिजवायला ठेवून 10 मिनिटं झालेली आहेत. इथे असा हात लावून बघते तर ढोकळ्याचं पीठ मला कोरडं लागलेलं आहे, पण तरीही एकदा खात्री करण्यासाठी आपण अशी सुरी घालून बघतोय. हो, आपला ढोकळा तयार झालाय. गॅसची ज्योत बंद केले आणि या गरम पाण्यातच 2 मिनिटं असंच ढोकळा ठेवा, वर झाकण ठेवू नका. ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी करतोय, त्यासाठी लोखंडी पळीमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये घातलेली आहे मोहरी. मोहरी तडतडली की घालायचंय जिरं, त्यासोबत कात्रीने बारीक करून घेतलेला कढीपत्ता. गॅस बंद केलाय आणि नंतर एक सुकी लाल मिरची ती पण कात्रीने बारीक करून घेतलेली आहे. आणि लगेच तीळ पण घालते. सध्या थंडी असल्यामुळे तीळ खाल्ले पाहिजेत म्हणून मी इथे तिळाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. या फोडणीसाठी लक्षात ठेवायचं आहे की खूप तेलाचा वापर करायचा नाहीये. आता तयार झालेला ढोकळा बाजूला काढलाय आणि या सगळ्या ढोकळ्यावर एका ब्रशच्या साहाय्याने मी असं कच्चं तेल सगळीकडे लावून घेते आणि तयार करून घेतलेली फोडणी अशी सगळीकडे पसरवून घ्यायची. तुम्ही बघितलं असेल तर या फोडणीमध्ये आपण अजिबात जास्त तेलाचा वापर केलेला नाहीये आणि पाहिजे तसा इथे तुम्ही ढोकळ्याला आकार देऊन घ्या. ढोकळ्याचे तुकडे करताना मी खूप मोठ्या आकारामध्ये ते केलेले नाहीये. आणि हे बघा, अगदी सहज आपला ढोकळा सगळ्या बाजूनी व्यवस्थित निघतोय. आणि हे बघा, अगदी मऊसूत हलका असा ढोकळा तयार झालाय. आवडत असेल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा तुम्ही घालू शकता. हा नाश्ता 3 माणसांच्या कुटुंबासाठी पुरेसा आहे. मायक्रोवेव्हमध्ये रवा ढोकळा कसा बनवायचा आहे त्याचाही व्हिडिओ आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.